18 जून 2024 या दिवशी PM किसानचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. पण शेतकऱ्यांना ही अपेक्षा होती की PM किसानच्या 17व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ताही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, कारण मागील काही दिवसांमध्ये PM किसानचा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येत होते. पण यावेळेस असे काही घडले नाही व यामुळेच सर्वच शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता कधी मिळेल याबाबत सविस्तर माहिती पाहण्या अगोदर आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची सुरुवात 2023मध्ये झालेली होती. या योजनेचा पहिला हप्ता एप्रिल 2023 ते जुलै 2024चा ऑक्टोबर 26ला मिळाला. तसेच या योजनेचा दुसरा हप्ता ऑगस्ट 2023 ते नोव्हेंबर 2023 व तिसरा हप्ता डिसेंबर 2023 ते मार्च 2024 हे हप्ते दोन्ही एकत्र 28 फेब्रुवारी रोजी PM किसानच्या 16व्या हप्त्यासोबत मिळाले. 28 फेब्रुवारी मित्रांनो, PM किसानचे 2000 व नमो शेतकरी महासन्मान निधीचे 4000 असे 6000 रुपये एकत्रच मिळालेले होते. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत 90 लाख शेतकऱ्यांना 2000 रुपये प्रति 4 महिन्याला मिळत असतात. तर मित्रांनो, आता आपण PM नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळेल याबाबत आपण जरा माहिती पाहूया. तर मित्रांनो, सांगायचा विषय हा आहे की सरकार हे संधी साधू आहे. त्यांना ज्यावेळी शेतकऱ्यांना पैसे देण्याची गरज वाटते त्यावेळीच ते पैसे देतात. उदाहरणार्थ इलेक्शन आधी पैसे द्यायचे, म्हणजेच एकाच दगडात दोन पक्षी. मित्रांनो, मागच्या वेळीही तसेच झाले. लोकसभा इलेक्शन आधी पेंडिंग ठेवलेले नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते व PM किसानचा एक हप्ता एकत्रच देण्यात आला. तर मित्रांनो, यावेळी तसंच होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच एप्रिल 2024 ते जुलै 2023चा चौथा हप्ता व ऑगस्ट ते नोव्हेंबर हा पाचवा हप्ता, हे दोन्ही हप्ते सप्टेंबरमध्ये येणाऱ्या PM किसानच्या 18व्या हप्त्यासोबतच दिले जाऊ शकतात. कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रातील विधानसभा इलेक्शन आहे, त्याआधी हे हप्ते सोडून सरकार मतपरिवर्तन करण्याचा एक प्रयत्नच करेल. मित्रांनो, शेतकऱ्याची परिस्थिती पाहायला गेलं तर शेतकऱ्याला सध्याला पैशांची गरज आहे. त्याची पेरणी चालू आहे, त्यासाठी बियाणे खरेदी करावे लागतात, खते घ्यावी लागतात. त्यावेळी खूप प्रमाणात शेतकऱ्यांना पैशाची गरज भासत असते. पण मित्रांनो, शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा पैसा सरकार शेतकऱ्याची गरज पाहून नाही तर संधी साधून देते. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची तारीख अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही. पण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार या महिन्यात 27 जूनला पावसाळी अधिवेशन चालू होईल व या अधिवेशनामध्ये चौथ्या हप्त्याची रक्कम मंजूर करून घेण्यात येईल. त्यानंतर काही दिवसांमध्ये GR निघेल व त्यानंतरच नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याआधी किमान 8 दिवस आधी GR निघत असतो. हा GR केव्हा निघेल त्यावेळेस लगेच आपल्या चॅनेलवर अपडेट देण्यात येईल. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथ्या हप्त्याची अंदाजे तारीख जर आपण पाहायला गेलं तर हा हप्ता 1 ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यातील 15-20 तारखेपर्यंत येऊ शकतो. तर या हप्त्याची ॲक्युरेट तारीख किती आहे हे ज्यावेळेस आम्हाला समजेल त्यावेळेस लगेच आम्ही या चॅनेलमार्फत तुम्हाला लगेच कळवू. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.